शिक्षक समन्वयक संघाचे विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना प्रचलित वाढीव टप्पा तीस जुलैपर्यंत देण्यात यावा, वर्गतुकड्यांचे वाटप करण्यात यावे, राज्यातील पुणे स्तरावरील अघोषित शाळांना अनुदानास पात्र करून अनुदान मंजूर करण्यात यावे, यासह अन्य मागण्यांसाठी अंशतः अनुदानित शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी शिक्षक समन्वय संघाच्या वतीने आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत निदर्शने देण्यात आली. या आंदोलनाला शेकडो शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी दिलेल्या घोषणांनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसर दणाणून गेला होता.
शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक एकजुटीचा.
शंभर टक्के अनुदान असं कसं देत नाही? असं कसं देत नाही?
आज शिक्षक समन्वय संघाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. महाराष्ट्रातील जवळपास वीस ते बावीस जिल्ह्यामध्ये शिक्षक समन्वय संघाच्या वतीने अतिशय महत्त्वाच्या निर्णयाकरता आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये आमरण उपोषण म्हणजे पाथरी या ठिकाणी स्मशानभूमीमध्ये आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तर या शिक्षक समन्वय संघाच्या वतीने आमची शासनाला आर्त अशी हाक आहे, अंशतः अनुदानित जे कॉलेज शाळा असतील या कॉलेजला वाढीव टप्पा अनुदान प्रचलितनुसार द्यावा आणि हा निर्णय तीस जुलैपर्यंत शासन निर्णय काढून सप्टेंबर महिन्याचा जो पगार आहे तो एक महिन्याचा पगार शिक्षकांच्या खात्यात जमा करावा अशी आर्त हाक या आंदोलनाच्या माध्यमातून शिक्षण मंत्री साहेबांनी या ठिकाणी केलेली आहे. सोबतच शासन स्तरावर त्रुटीच्या शाळा कॉलेज असतील त्यांना सुद्धा वाढीव टप्प्याने अनुदान द्यावं. त्यानंतर पुणे क्षेत्रीय स्तरावर ज्या शाळा असतील, अघोषित शाळा असतील त्यांना सुद्धा अनुदान मंजूर करावं अशी भूमिका या शिक्षक समन्वय संघाच्या वतीने घेतलेली आहे.
सर्वांना सर्वप्रथम नमस्कार. आजचं हे आंदोलन बुलढाणा जिल्ह्यातून मी प्राध्यापक अंजली गाडे सर्व महाराष्ट्रातील शिक्षकांना आवाहन करते की जे जिल्ह्याच्या ठिकाणी कलेक्टर ऑफिस समोर जे ज्या ज्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये आंदोलन लावलेले आहे त्या त्या ठिकाणी ज्याच्या ज्याच्या शालार्थ I D complete झालेला आहे, जे काही पगार उचलतात आणि ज्यांचा ज्या जे कॉलेजवर नोकऱ्या करतात, शाळेवर, प्राथमिक माध्यमिकवर, त्यांनी स्वतः आंदोलनात हजर राहावं. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा विषय आमचा शासनाकडे ही मागणी आहे की शासनाने शासनाकडे अनेक योजना जे त्यांच्या डोक्यात रात्रीच्या डोक्यामध्ये सुचतात आणि सकाळी पहाटे शासन आदेश काढतात. लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये सुरू केली, आमचा त्याला पा, पा, पाठिंबा आहेच. असंख्य लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये शासन दीड हजार रुपये टाकणार आहेत, त्याबद्दल शासनाला खूप खूप आभार, शासनाचे धन्यवाद. पण आम्हीही शासनाच्या या महाराष्ट्रातल्याच भगिनी आहोत की ज्या गेल्या वीस वर्षापासून रक्ताचं पाणी आटून आटून आम्ही विना अनुदानित धोरणावर हजारो नव्हे तर करोडो मुला मुलींना वीस वर्षामध्ये शिक्षण दिले आहे आणि ते वीस वर्षातील तरुण विद्यार्थी आज शासनाच्या वेगवेगळ्या स्तरावर शासनाचा प्रचंड मेहनतीचं काम ते करतायत. पण शासनाची या शिक्षकांकडे, शिक्षक शिक्षक भगिनींकडे दुर्लक्ष आहे. माझं या प्रसार माध्यमांच्या माध्यमातून स्पेशली अजितदादा पवार यांना सांगणं आहे की तुमच्याकडे इतर योजना आल्या तर पटकन अर्थ खात्यातून ती फाईल पास होऊन जाते, परंतु शिक्षकांबद्दल तुमच्याकडे एवढं उदासीन धोरण काय आहे? शिक्षकांनी तुमचं असं काय घोडं मारलेलं आहे की तुम्ही प्रत्येक वेळेस शिक्षण खात्याकडे शिक्षण खात्याची फाईल अर्थ खात्याकडे आल्यानंतर ती परतच जाते. आता शिक्षकांच्या या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्ह्याच्या परत जी ठिणगी पेटलेली साहेब, त्याच्यावर वनवा महाराष्ट्राच्या विधान भवनापर्यंत आल्याशिवाय राहणार नाही. येत्या तीस तारखेपर्यंत शिक्षण मंत्र्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेले आहे की एक पुढच्या वर्षामध्ये संच मान्यता झाल्यानंतर टप्पावाढ देऊ. पुढच्या वर्ष दोन हजार तेवीस नंतर शिक्षण मंत्र्यांना हे सांगणे की साहेब चोवीसच येतं, पंचवीस येत नाही. आम्हाला दोन हजार एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून प्रचलित धोरणानुसार टप्पावाढ मिळालीच पाहिजे. तसेच ज्या शाळा शाळा तुम्ही याच्यामध्ये ठेवलेल्या आहेत, पुणे क्षेत्र पुणे क्षेत्रावर ठेवलेल्या आहे अघोषित शाळा, त्यांनाही त्यांच्या हक्काचा पगार मिळाला पाहिजे. जे त्रुटीत बांधव अडकून ठेवलेले आहेत की ज्यांनी त्रुट्या एक महिन्याच्या आत कंप्लीट केलेल्या आहेत त्यांनाही त्यांचा टप्पावाढ मिळाला पाहिजे. या सर्व आमच्या मागण्या तुम्ही मान्य कराव्यात. सरकारांचे बहुमताचं सरकार आहे आणि तुम्ही सर्वजण एकत्रित बसल्यानंतर एका मिनिटामध्ये तुम्ही पंचेचाळीस करोडची लाडकी बहीण योजना पात्र करू शकता, तर आम्हाला पाच हजार करोड पण तुम्ही देऊ शकता साहेब. फक्त विचार तुमचा सकारात्मकतेचा आहे आणि तुमची जर सकारात्मकता असेल तर शिक्षक समन्वय संघ तुमच्या सोबत आहे. अन्यथा जसं काही आंदोलकांनी गावबंदी केली होती तशी शिक्षक सुद्धा तुमची कुठे कुठे नाकाबंदी करतील हे मी माझ्या शिक्षक बांधवाच्या वतीने आता सांगू इच्छिते. आमच्या मागण्यांचा रास्त विचार व्हावा आणि आम्हाला आमच्या हक्काचा पगार आमच्या खात्यात द्यावा ही नम्र विनंती.
एक जानेवारी.
संपर्क करा.